नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर भाई आता आहे आपल्या कानाचं विसर्जन, पण आपण नाही आहोत का ते तुम्हाला बाहेर जाऊन सांगतो. तर भाई आपण तर विसर्जनाला नाही आहोत, कृष्णाचं विसर्जन आहे आता, पण आपण नाही आहोत कारण परत आपल्यासोबत एक प्रॉब्लेम झालाय. आता बघा तुम्हाला किती वेळा हा प्रॉब्लेम माझ्यासोबतच होतोय ते तुम्हाला कळेलच. आता बघा परत सेम इश्यू परत झाला. आता पूर्ण डिस्प्लेच ब्लॅकआउट झालाय. लास्ट टाइम तर क्रॅक गेलेला, आता तर पूर्ण ब्लॅकआउटच झाला. चार्जला लावून ठेवला फोन, पूर्ण डिस्प्ले ब्लॅकआउट झाला. काय काय नक्की चाललंय आयुष्यात ना तेच मला कळत नाही. डिस्प्लेला पण काय होतंय, असं का होतंय या फोन बरोबर प्रत्येक वेळी? एवढा चांगला डिस्प्ले घाल म्हणून सांगितलेला त्याला ओरिजिनल वाला, तरी पण काय बोलून फायदा नाही यार. आपण तर दुकानात जाऊन बघत नाही तो काय घालतोय काय करतोय ते, पण जे त्याने घातलं ते तर चांगल्या क्वालिटीचं नव्हतं यार, खूप बेकार क्वालिटी आहे. एवढं चार्जिंगला लावून जर ब्लॅकआउट होतोय तर सगळ्यात बेकार क्वालिटीचा घातलाय. तर कसं आहे आता चिडचिड करून काय फायदा नाही, कारण चिडचिड करून काय होणार नाही त्याने साध्य. जे आपण ज्याच्याजवळ घातला पैसे पण देऊन झालो,
Do wear your seatbelt for a safe drive.
ज्याच्याजवळ घातला आपण पैसे वगैरे पण देऊन झालो सगळं, आता काय फायदा नाही त्याच्यात. आता आपण फक्त रिप्लेस करू शकतो. ह्या टाइमला जर काय प्रॉब्लेम आला ना तर मी नक्की 100% आता दुसरीकडे जाऊन घालणार, पैसे फुकट गेले तरी चालतील. लास्ट टाइमला आपल्याला त्याने फ्रीमध्ये रिप्लेस करून दिला आणि ह्या टाइमला पण मी फ्रीमध्येच रिप्लेस करून घेणार आहे, कारण माझी चूक काहीच नाही आहे. मी काय जर टाकला असेल फोन तर मी एक्सेप्ट करतो माझी मिस्टेक आहे म्हणून. मी टाकला नाही फोन काही नाही तरी फोन म्हणजे ब्लॅकआउट होतोय तर माझी चूक काहीच नाही ना, तुमच्या डिस्प्लेमध्येच फॉल्ट आहे, तुम्ही चीप क्वालिटीचा डिस्प्ले घातलाय. आता मी चाललोय कुडाळला त्याच्याजवळच की बाबा तू नक्की काय केलंस बाबा, असं फोन माझा का होतोय? डिस्प्ले चेंज केल्याने मला मान्य आहे, चल हँग वगैरे होईल, थोडाफार लॅक येतो, ते सगळं समजू शकतो, पण डायरेक्ट डिस्प्लेच उडतोय प्रत्येक वेळी. तिसऱ्यांदा थर्ड टाइम आहे, सेकंड टाइम आहे डिस्प्ले घातल्यानंतर. फर्स्ट टाइम तर फुटला आपल्याकडनंच, पण दोन टाइम नंतर परत पण असं व्हायला नको ना. सिरियसली यार, मला विसर्जनाला थांबायचं होतं कृष्णाच्या आधी हॉटेलवरती जाणार असतो, नंतर विसर्जनाला जाणार असतो, पण हे आता कुडाळला जाण्याच्या भानगडीत राहून गेलं पूर्णपणे. आपण जात होतो कुडाळला त्या मोबाईल शॉपवाल्याजवळ, पण त्याचा फोन आला, तो म्हणाला काय तर की अर्धा तास येऊ नको, एवढ्यात आपण गेलो जेवायला, तर म्हणून आपण तोपर्यंत हॉटेलवरती येऊन थांबलोय. आता अर्ध्या तासाने नंतर जाणार आणि भेटणार की नाही संध्याकाळी मोबाईल तो पण गॅरंटीज नाही, कारण मला वाटत नाही 2-3 तासात मोबाईल रिपेअर होईल, कारण 6 वाजेपर्यंत होईल ते पण वाटत नाही, कारण तो येणार म्हणायचं 3 वाजणार जेवण वगैरे, म्हणजे आजचा दिवस तर आपला फुकट गेलाच बिना मोबाईलच्या तो पण. असं कर बघ, असं कर, असं कर. घाल गाडी आहे खाली घालते का? बाय कर, बाय बाय.
होय बाय, सोर्स कडे जा, सोर्स कडे, घराकडे वाट बघता जा. तर विहान आला होता आपला, शाळेत गेलेला कृष्ण बनून. <laughs> एकदम क्यूट दिसत होता यार, जबरदस्त. सोहर्ष काय आपला यावर्षी नाही बनलेला कृष्ण, मागच्या वर्षी तर बनलेला, ह्या वर्षी काय नाही बनला. शाळेत त्यांच्या आज काय यावर्षी आज सुट्टी होती त्यांच्या शाळेत का काय माहिती नाही, शाळा असती तर त्यांना कृष्ण बनून जाता आलं असतं. आता हा मस्तच दिसत होता एकदम क्यूट, गोरा गोरा पान एकदम. आज जातोय घरी सोहर्ष सोबत खेळायला. आलात? हा ठीक आहे ठीक आहे, आलो 5 मिनिटात. भाई आपण निघालो आता, कारण त्यांचा फोन आलेला, आपणच त्यांना कॉल केलेला की आता आलात की नाही म्हणून, कारण ते जेवायला गेलेले. <clears throat> मगाशी कॉल केला, ते म्हणाले अर्ध्या तासानंतर या, कारण मी आता जेवायला चाललोय. तर म्हटलं ठीक आहे यार, आपण अर्ध्या तासानंतर येतो, पण मला करून द्या. तर आता वाजलेत किती माहिती आहे, 2:45 वाजून गेलेत, 3 वाजायला 5-10 मिनिटं असतील. तर त्यांना म्हटलंय काय तर की मी येतो लगेचच. ते म्हणाले ठीक आहे या लवकर या म्हणून सांगितलं, पटापट करून देतो संध्याकाळपर्यंत असं म्हटलंय. आता बघूया कितपत होतंय ते. आता जातोय कुडाळमध्ये, मला माहिती नाही कुठे आहे दुकान ते, त्यांना कुडाळमध्ये जाऊन कॉन्टॅक्ट करणार कुठे आहे दुकान ते, कारण मी गेलो नव्हतो ना, त्या काकांजवळ पाठवलेला, जे आपले मोबाईल शॉपीवाले आहेत ना त्यांच्याजवळ. आणि आज परत मोबाईल सोबत हे झालं ना, माझा मूड तर सिरियसली यार, सिरियसली माझा मूड पूर्ण ऑफ झालाय ना. व्हिडिओ एडिट करायचं मन करत आहे ना, मला काय करायचं मन करत आहे. सिरियसली माझं असं ना डोकं फिरलंय ना, मला असं वाटतंय ना काय यार काय करू नये ना, ब्लॉग पण करायचं मन करत नाही. सरळ आहे ना यार, 3-3 वेळा जर मोबाईलचा डिस्प्ले खराब होतोय तर शेवटी होणारच तसं. आणि काय एवढं पण बॅड लक साला, एवढा बॅड लक तर कधी नसतं. I think एका आठवड्यात 3 वेळा मोबाईल खराब झाला एका आठवड्यात. भाई आज मी 4 दिवसानंतर आलोय कुडाळच्या मार्केटमध्ये. 4 दिवसानंतर पहिल्यांदा असं झालं की मी 4 दिवस आलो नाही कुडाळमध्ये. कुडाळमध्ये काय मी हॉटेलमधनं बाहेर पडलो नाही, 4 दिवस झालेत. सिरियसली यार, कुडाळमध्ये तर मी आज 4 दिवसानंतर आलो, मला हसायला यायला लागलं की मी 4 दिवसानंतर आलोय कुडाळमध्ये. पहिलं तर असं होतं की दिवसातनं 2-3 वेळा कुडाळला यायचो. शे यार. आणि रस्त्याचे खड्डे बघून असं वाटायला लागलं की हे खड्डे, अरे यार हे खड्डे 4 दिवसापूर्वी नव्हते, आता कसे काय आले. आपण गाडी टर्न करून येऊया, कारण आपल्याला गीता हॉटेलच्या समोर आतमध्ये गल्लीत जायचंय. आणि इकडे बघा दहीहंडीची तयारी सुरू आहे. दहीहंडी वरती बांधली आहे, संध्याकाळी असणार इकडे गर्दी. तर काकाने आपल्याला ठेवला आणि दुकानात आणि गेले समोर नक्षत्र टॉवरमध्ये आपल्या मोबाईलसाठी डिस्प्ले आणायला. कोणाजवळ गेलेत काय माहिती.
Do wear your seat belt for a safe drive.
तर भाई, निघालो आपण इकडनं. मोबाईलचं काय काम आपल्या झालं नाही. ते म्हणायला लागले की 2 दिवसानंतर तुम्हाला ओरिजिनल डिस्प्ले घालून देतो, ओरिजिनल. मी म्हटलं, काय ओरिजिनल नाही तर मग हा कुठचा होता? तो म्हणाला, हा ओरिजिनलच आहे, पण जो ओरिजिनल विवोचा येतो तो तुम्हाला 2 दिवसानंतर घालून देतो असं. अरे यार म्हटलं, मग मी तुला लास्ट टाइम तेच सांगितलं की ओरिजिनल विवोचा घालून दे, तर तो नाही. मग तसं आम्हाला वाटलं काय ओरिजिनल विवोचा महाग आहे, 6000 रुपये, 6500 रुपये, मग हा 3000 रुपयात पण ओरिजिनलच येतो. अरे म्हटलं, ओरिजिनल ओरिजिनल असतो आणि डुप्लिकेट डुप्लिकेट असतो. तर आता ठीक आहे म्हटलं यार, जे होय जे झालं त्याला काय बोलू शकत नाही आणि त्याला आपण काय बोलून फायदा नाही. त्याला म्हटलं काय तर तू 2 दिवसानंतर दे, पण मला ओके करून दे आणि प्रॉपर विवोचाच पाहिजे मला, दुसरा नको आहे मला म्हटलं. तर म्हणलं ठीक आहे, 2 दिवसाच्या आत प्रयत्न करतो, पण 2 दिवस तरी लागणार मिनिमम. तर म्हटलं ठीक आहे यार, दे 2 दिवसात. आणि आता मोबाईल आपण तिथेच त्यांच्याजवळ सोडला आणि आपण निघालो आपल्या घरी जायला. येताना हे घेतलं बघा, आपल्या हॉटेलचं पार्सल होतं. हे आपल्या हॉटेलची काजू कणी ग्रेव्हीसाठी लागते ती. हॉटेलच्या बाहेर आलो तर बघितलं, एवढे कावळे का फिरतायत आकाशात ते मला कळलं नाही. बघा केवढे कावळे आहेत ते तिकडे बघा, सगळे तिकडे बघा, सगळे कावळे एका लाईन मध्ये असे झाडावरती गोल परत परत फिरतायत. एक कावळा वगैरे मेला असेल ना तर कदाचित होत असेल तर, कारण कावळा वगैरे मेला ना तर असं करतात असं मी ऐकलंय, बघितलं तर नाही. पण हे कावळे मगासपासनं फिरतायत, आताच नाही मगासपासनं, आणि खूप वेळ झाला मी मगासपासनं त्यांना बघतोय बाहेर उभा राहून. कब से उधर ना देखा, कब से उधर घूम रहे आसमान में देख, और वही पेड़ के ऊपर घूम रहे, देख ना कितने हैं, देख ये देख. अभी घर जाने के रहेंगे ना तो इधर सीधा जाते थे ना, घर पे तो नहीं जा रहे, खाली उधर घूम रहे. बऱ्याच दिवसानंतर सायकलचं हँडलच निघालं. मगाशी तर मी डायरेक्ट पडणारच असतो, अचानक ब्रेक मारायला गेलो, हँडलच बाहेर आलं, नशीब पडलो नाही. आणि हँडलमध्ये काय होतं काय माहिती, माती कसली होती बघा, पॅन्टवरती सगळी पडली, गंज पकडलेली असते ना तशी टाईप माती वगैरे होती काहीतरी. पण ठीक आहे यार, बऱ्याच दिवसानंतर चालवली. आणि घोडा सायकल म्हणतात त्याला, आम्ही चालवायचो ना लहानपणी ते साधेवाले सायकल चालवायचो, ही घोडा सायकल बऱ्याच दिवसानंतर चालवली, मस्त वाटते चालवायला, पण एकदम भारी असते हा. घोडा सायकल चालवायची मजा वेगळी आहे. आम्ही सगळे मिळून वाट बघतोय तिकडे दहीहंडी फोडायला जायची आता. तिकडे आपल्या स्टॉपवरती दहीहंडी बांधला नाही आहे, सकाळीच बांधला नाही, डीजे वगैरे चालू आहे, तुम्ही ऐकलं असेल की नाही मला माहिती नाही, पण आपण तिकडे वाट बघतोय की कधी जाऊन तिकडे दहीहंडी फोडताना बघायला. आणि दरवर्षी तर करत नाहीत, या वर्षीपासूनच चालू केलं. आणि मोठ्यांची नाही, लहान मुलांची आहे, काय मोठ्यांची नाहीच आहे. पाववाला आगे देख, तो आपला पाववाला तो. हा नहीं बे, बच्चों के लिए इतना ऊपर किधर बांधेंगे? करा तरी ऍक्टिंग, असं काय चांगली गोष्ट आहे ते काय या नाही वाईट थोडी काय करतात. बोला बोला, ऍक्टिंग करून दाखवा, भारी करतो, करा. हो करा, मस्करी नाही. अहो बघून देव, काय नाही, बघूया तरी.
माझं एका रडई आहे कालचो व्हिडिओ घातल्या.
नाही नाही, ऍक्टिंग करून दाखवा आधी. थांबा हॉटेलवर, आम्ही जाऊन येतो तोपर्यंत दहीहंडी बघून, तोपर्यंत दहीसर थांबा. तर आता आपण चाललोय दहीहंडी बघायला, यांना घेऊन जातोय बघा. हे सगळे आपले हॉटेलचे रमेश काका, काजरेकर, त्यापुढे सुमन. हो भाई, आपण जायच्या आधीच फोडला नाही वाटतं दहीहंडी. अरे आम्ही जाऊच्या आधीच फोडलं नाही मग. गिराईक चालू होतं आणि त्याच्यामध्येच मला निघावं लागलंय.
Do wear your seatbelt for a safe drive.
कुठे तर आपल्या अभिषेक हॉटेलवरती, कारण सामान आणायचं होतं. जे आपल्या हॉटेलचं सामान होतं ते आणून ठेवलेलं आहे अभिषेक हॉटेलवरती. आणि गिराईक एवढं होतं की मला अजिबात टाइम नव्हता ते आणायला. आता मला अचानक मला गरज पडली ज्या सामानाची, तेल बॉक्स आणि गरज होती, तर म्हणून म्हटलं काय पटापट जाऊन घेऊन येऊया. त्याला म्हटलं जरा 2 मिनिटं बघ, मी 2 मिनिटात जाऊन येतो म्हटलं. लगेच पोचलो आपण आपल्या अभिषेक वरती. हे बघा, सामान बाहेरच काढून ठेवलेलं आहे बघा समोर, फक्त गाडीत भरायची देरी. आधीच मी फोन करून सांगून ठेवलेलं होतं ना, त्यामुळे काढूनच ठेवले त्यांनी बाहेर, बरं झालं. राईस के कोणी पे रख, सीट पे मत रख. काय भन्नाट पाऊस आलाय यार, सिरियसली एकदम वाऱ्याबरोबर गाडी हलते एवढा पाऊस आहे सिरियसली. लोकांना हे बघा पार्किंग लॅम्प लावून चालावं लागतं एवढा पाऊस आलाय. जसं की आपण फॉग मध्ये वगैरे चालतो ना तसं, झिरो विजिबिलिटी, एकदम झिरो विजिबिलिटी, एवढा भन्नाट पाऊस आहे ना सिरियसली. हॉटेलकडनं निघालो आणि मी जरा पुढे आलो, ब्रिज वरती आलो आणि एवढा पाऊस, गाडी पूर्ण हलवून टाकते एवढा पाऊस आहे यार. आणि बोलेरो सारखी गाडी हलवते म्हणजे केवढा वारा वादळ असू शकतं विचार करा तुम्ही, इमॅजिन करा फक्त. आपल्या हॉटेलवरती आणि I think light गेली बघा. होय बघा लाईट गेली आहे, सांगितलं ना तुम्हाला वादळ येतंय म्हणून, वादळच येतंय त्यामुळेच लाईट गेली आहे. चला भाई, टाइम किती झालाय माहिती आहे? आज तर हद झाली यार, 2:30 वाजलेत रात्रीचे, 2:30, सॉरी सकाळचे 2:30 म्हटले पाहिजेत. मध्यरात्र होऊन गेलेली आहे ऑलरेडी आणि आपण निघालोय आपल्या घरी जायला. आणि पाय बी बघा कसा, पाय असा मांडी वगैरे घालून बसलोय, फक्त एका पायाने ॲक्सिलेटर धरलाय आणि हा लेफ्टवालाच पाय दुखतोय, त्यामुळे त्याला फोल्ड करून बसलोय. सिरियसली खूप दुखतोय. आणि आता आपण चाललोय आपल्या घरी. सो फायनली असा होता आजचा आपला दिवस. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.